नमस्कार मंडळी, सुबोध भावे आणि तेजश्री प्रधानची नवीन मालिका वीण दोघांतली ही तुटेना सुरू झाली आहे. कालच याचा पहिला एपिसोड प्रसारित झाला. या मालिकेतून तेजश्री बऱ्याच काळानंतर झी मराठीवर आली. याच वाहिनीवरची तिची होणार सून मी या घरची मालिका प्रचंड गाजली होती. जान्हवी या भूमिकेमुळे ती घराघरात पोचली. आता स्वानंदी भूमिकेतून ती प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. मालिकेचा पहिला एपिसोड प्रेक्षकांना कसा वाटला जाणून घेऊया. वीण दोघांतली ही तुटेना मालिकेचा पहिला एपिसोड सर्वांनी पाहिला. तेजश्री प्रधान स्वानंदी आणि सुबोध भावे समरच्या भूमिकेत समोर आले. गेल्या अनेक दिवसापासून मालिकेची चर्चा होती. अनेक प्रोमोही आले होते. होणार सून मी या घरची मालिकेत जान्हवीचे जसे बस स्टॉपवरचे सीन गाजले होते, त्याच बस स्टॉपवर तेजश्री परत आली. तिलाही जुने दिवस आठवले. तर आता वीण दोघांतली ही तुटेना मालिकेच्या पहिल्या एपिसोडलाही प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला आहे. पहिल्या एपिसोडमध्ये प्रत्येक पात्राची ओळख करून देण्यात आली. सुबोध भावे समर तुला पाहते रे मालिकेची आठवण करून देणारा वाटला. मालिकेचा पहिला एपिसोड पाहून प्रेक्षकांनी कमेंट करत लिहिले, पुढच्या एपिसोडची आतुरतेने वाट पाहत आहोत. पहिला एपिसोड मस्त दणक्यात पार पडला. गोष्टीचा पाया प्रेमाने घातला आणि पात्रांची एकामागोमाग उलगडत गेली. त्यामुळे पहिला भाग खूप आवडला. आता रोज पाहीन. तेजश्री आहे म्हटल्यावर ते छानच होणार. त्यात सुबोध भावे जोडीला म्हटल्यावर मालिका नंबर 1 होणार अशी खात्री आहे. अशा विविध कमेंट्स सोशल मीडियावर आले आहेत. 12 ऑगस्टपासून वीण दोघांतली ही तुटेना मालिका झी मराठीवर सुरू झाली आहे. संध्याकाळी 7:30 वाजता प्राईम टाईमला मालिकेचं प्रसारण केलं जात आहे.